मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, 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 पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आणि वारीला येतात वारकरी, वारीला येतात वारकरी, वारीला येतात वारकरी. वारकऱ्याचा होतो तिथे बहुमान, वारकऱ्याचा होतो तिथे बहुमान. आणि पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, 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 पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. नेसुनिया कंठी पिवळा पीतांबर, नेसुनिया कंठी पिवळा पीतांबर, भाळावरी शोभे बुक्का सुंदर सुंदर, भाळावरी शोभे बुक्का सुंदर, भाळावरी शोभे बुक्का सुंदर सुंदर. आणि तुळशी हाराने लवलिया मान, तुळशी हाराने लवलिया मान, तुळशी हाराने लवलिया मान, तुळशी हाराने लवलिया मान. आणि पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, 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 आणि पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. रुसुनिया गेली रुक्मिणी दूर, रुसुनिया गेली रुक्मिणी दूर, शोधुनी शोधुनी दमले देव मुरारी व देव मुरारी, शोधुनी शोधुनी दमले देव मुरारी व देव मुरारी, शोधुनी शोधुनी दमले देव मुरारी व देव मुरारी. देवाला पाताच वळवली मान, देवाला पाताच वळवली मान, आणि पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. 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 आणि पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. एक जनार्दनी पूर्ण कृपेने, एक जनार्दनी पूर्ण कृपेने, गरुड खांबाशी आलिंगन दिले. गरुड खांबाशी आलिंगन दिले व आलिंगन दिले. गरुड खांबाशी आलिंगन दिले व आलिंगन दिले. गरुड खांबाशी आलिंगन दिले व आलिंगन दिले. गज गरुड खांबाशी आलिंगन दिले व आलिंगन दिले. विटेवरी पाता वा विटेवरी परब्रह्म पाता होई समाधान व होई समाधान. विटेवरी पाता परब्रह्म होई समाधान व होई समाधान. विटेवरी पाता प परब्रह्म पाता होई समाधान व होई समाधान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान व दिसतो किती छान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान व दिसतो किती छान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान व दिसतो किती छान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान व दिसतो किती छान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान व दिसतो किती छान. धन्यवाद. कसं कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शे शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.